ऐन संक्रांतीच्या दिवशी मंगळवारी नायलॉन मांजामुळे दोन गंभीर अपघातासह सुमारे 15 जण जखमी झाले. तर पुंडलिक नगरात विजेच्या खांब्याला अडकलेला मांजा काढण्याचा प्रयत्न करत असताना 12 वर्षीय मुलगा विजेच्या तारेच्या संपर्कात येऊन 75% भाजला. स्थागुशाचे उपनिरीक्षक दीपक पारदे हे मंगळवारी सकाळी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे दुचाकीने निघाले आणि बायपासवरील नायारा पेट्रोल पंपासमोर मांजाने त्यांचा गळा कापला गेला आणि ते लोखंडी दुभाजकावर कोसळले. हे पाहताच गोविंद सत्यप्रेम सावंत यांनी दुचाकी थांबवून त्यांच्याकडे धाव घेतली. गळा खोलपर्यंत कापला गेल्यानं मोठ्या प्रमाणात रक्त वाहत होतं. त्यांना रिक्षाने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी सातारा ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांची हवेत कारवाई आहे आणि पोलिसांनी ड्रोनद्वारे मांजा वापरण्यावर लक्ष ठेवल्याचा अजब दावा केला. मात्र 31 गुन्हे दाखल होऊनही शहरात ऑनलाईन मांजा ऑर्डर केला गेला. मांजामुळे पोलीस उपनिरीक्षकांच्या गळ्याच्या 3 नस कापल्या आणि दीपक यांच्यावर तासभर 35 टाक्याची शस्त्रक्रिया झाली. मांजामुळे त्यांच्या मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या नसही अन्य 2 प्रमुख धमन्या कापल्या गेल्या. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं 2 पिशव्या रक्त द्यावे लागलं, अशी माहिती डॉक्टर उन्मेष टाकळकर यांनी दिली. गोविंद यांनी दाताने मांजा कापला. दीपक यांचे प्राण वाचवणारे 30 वर्षीय गोविंद सावंत यांचा मुलगा रुग्णालयात दाखल आहे. त्याला कपडे देण्यासाठी ते जात होते आणि दीपक रस्त्यावर कोसळताच त्यांनी धाव घेतली. त्यांच्या गळ्याला मांजाचा मोठा फास होता. दोन्ही बाजूचा मांजा गोविंद यांनी दाताने तोडला. 3 रिक्षा चालकांनी त्यांना घेऊन जाण्यास नकार दिला. इतरांनी एका चालकाला बळजबरीने थांबवून दीपक यांना रुग्णालयात दाखल करण्याला गोविंद यांच्या रूपाने देवच पावला होता. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.